Audio Jungle.
राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा पाया रचला. प्राध्यापक विठ्ठल कांगणे. सामाजिक बदल घडवण्यासाठी स्वतःच्या मुलीचा विवाह आंतरजातीय पद्धतीने करून समाजातील इतरांना प्रोत्साहित करून आदर्श निर्माण केला. अस्पृश्य समाजाला व्यवसाय निर्माण करण्याची संधी देऊन सामाजिक न्याय प्रस्थापित केला. हा राजर्षी शाहू महाराजांनी रचलेला समतेचा पाया आहे. त्यांची जयंती साजरी करत असताना समाजाने समतेच्या पायावर स्वतः चालून समाज घडवावे असे आवाहन प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केले. धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने वीररघुनाथ सभागृहात सव्वीस जून रोजी संपन्न झालेल्या लोकराजा राजर्षी शाहू महाराज जयंती सोहळ्यात प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे बोलत होते. परभणी शहर महापालिकेच्या आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटकीय मनोगत व्यक्त करताना धैर्यशील जाधव म्हणाले की यशवंतचे शाहू महाराज झाले, त्यांच्या कार्यपद्धतीचा आदर्श समाज रचनेसाठी प्रेरणास्त्रोत आहे. छत्रपती शाहू महाराज आपण जगण्यात अवलंबिला पाहिजे असे ते यावेळेस म्हणाले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव सुरेश हिवराळे यांची उपस्थिती होती. यावेळी विचारमंचावर स्वागताध्यक्ष गौतम मुंडे, भदंत मोतीदानंद थेरो, रिपाईचे ज्येष्ठ नेते डी एन दाभाडे, ज्येष्ठ नेत्या रिपाईच्या रानुमाई वायवळ, सुनीताताई साळवे, सुशील कांबळे नगरसेवक, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, करण गायकवाड, कचरूदादा गोडबोले, संजय भराडे यांची उपस्थिती होती. सोहळ्याच्या प्रारंभी राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनचरित्रावर गीत प्रबोधनातून शाहीर दासराव पुंडके, ढोलकी सम्राट सुभाष जोगदंड आणि संचाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक या कार्यक्रमाचे निमंत्रक संजय बगाटे यांनी केले. सोहळा यशस्वीतेसाठी कार्यक्रमाचे निमंत्रक गौतम भराडे, एम एम बरे, सुधाकर श्रीखंडे, सुदामराव तुपसुंदरे, सुनील पवार, भूषण मोरे, रवी वावळे, ॲडव्होकेट सुमन उफाडे, ॲडव्होकेट मयुरी शिरसाट, सुमित्रा लजडे, पौर्णिमा एंगडे, रेखा पाईकराव, प्राध्यापक अतुल वैराट यांनी पुढाकार घेतला.
राजर्षी शाहू महाराज म्हणजे सर्वांनी प्रथम म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार जनमानसात रुजवण्याचं काम ज्या राजाने केलं, जो राजा ज्याने कुठला जातीभेद पाहिला नाही, गंगाधर कांबळे नावाच्या व्यक्तीला ज्यांनी सत्यशोधक हॉटेल टाकून त्या ठिकाणी चहा चहा पिला आणि पहिल्यांदा जी विषमता या महाराष्ट्रामध्ये होती, देशामध्ये होती, ती कुठतरी लाथाडून समता कशी आणता येईल हे काम राजर्षी शाहू महाराजांनी केलंय. तो राजा कुठला एका जाती धर्माचा नसताना तो लोकांचा राजा आहे, म्हणून सर्व लोकांनी संजयजी असतील, गौतम दादा असतील यांच्या निमंत्रकावरून आलेले सर्व मान्यवर यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या चरित्रावर, विचारांवर प्रकाश टाकण्याचा काम केला. हा कार्यक्रम बी रघुनाथ या ठिकाणी पार पडला आणि परभणीतील असंख्य युवक, वैचारिक फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारा वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. त्या ठिकाणी मला बोलण्यास संधी दिली.
तर आज बोलताना आपण म्हणाला की तरुणांबद्दलची जे महापुरुषांचा विचार आहे, तरुणांनी आत्मसात करून त्या दिशेने वाटचाल करावी. पण आपण पाहतो सर, आज जागतिक तंबाखू विरोधी दिन सुद्धा आहे, आज व्यसनाधीन होत आहे तरुण, काय संदेश द्याल शाहू महाराज की?
हा हा एकतीस मे आहे जागतिक तंबाखू विरोधी दिवस. मुख्य गोष्ट काय बाबा की व्यसन, पहिल्यांदा मायबापांनी एक विनंती आहे की त्यांनी हे चेक करणं आपल्या मुलाचा आयडल कोण आहे. सध्या जेलमधून सुटणारा तीनशे दोन तीनशे सातचा आरोपी येणाऱ्या युवकांचा आदर्श असेल तर हा महाराष्ट्र घडवण्यात आपण कुठेतरी कमी पडलो. म्हणून आपल्या लेकराचा आदर्श फुले शाहू आंबेडकर पाहिजे, आपल्या लेकरांचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे, आपल्या लेकरांचा आदर्श ज्यांनी देश घडवलाय, स्वतःच्या भौतिक सुखाचा त्याग करून देश घडवण्याचं काम केलंय, ते जर वैचारिक विचारपुरुष आपले आदर्श असतील नक्कीच महाराष्ट्रामध्ये देशामध्ये परिवर्तन होईल.
मागच्या काही दिवसांपासून धम्ममैत्री संवाद अभियानाने छत्रपती शाहू महाराजांचा इथे पूर्णाकृती पुतळा महापालिकेसमोर, काय सांगाल सर या निमित्ताने? कारण की सर्व महापुरुषांचे पुतळे आलेले आहेत,
सर्वच महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी आहेत. तर बाबा राजर्षी शाहू महाराज यांना देखील सव्वीस जून, ज्याला आपण सामाजिक न्याय दिन म्हणतो, या दिनी राजर्षी शाहू महाराजांना, लोकराजांना अभिवादन करण्यासाठी पुतळा आवश्यक आहे. आणि तो पुतळा मनपामध्ये लवकरच मनपा आयुक्त असतील, त्याच्यानंतर आपली जी संघटना असतील, बाबासाहेब आंबेडकर वैचारिक विचार मंच असतील, संजय संजय भाऊ असतील, गौतम दादा असतील, या सर्वांच्या वतीनं आमच्या देखील सहकार्यातून लवकरच हा पुतळा या ठिकाणी उभारला जाईल. आयुक्तांनी तसं पाठपुरावा करावा आणि तो करत ते करत आहेत असं देखील त्यांनी इथं आश्वासन दिलेलं
शाहू महाराजच्या जयंतीनिमित्त असे उपक्रम घेणे किती गरजेचे आहे?
आहे. प्रत्येकच, केवळ शाहू महाराजच नाही तर प्रत्येक समाजसुधारक विचारवंताच्या जयंतीनिमित्त असे उपक्रम घेऊन दहा नाही दहातला एक जरी सुधारला तर देश घडवण्यामध्ये त्याचं कुठेतरी योगदान होईल, म्हणून हे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे.